नुकतंच ज्यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे आगमन झालेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार चे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंतजी पाटील साहेब यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. तमाम अकलूजकरांच्या वतीनं साहेबांच्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत होत आहे.
जयश्री शंकरराव मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते आदरणीय जयंतराव पाटील यांचा
नुकतंच ज्यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे आगमन झालेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार चे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंतजी पाटील साहेब यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. तमाम अकलूजकरांच्या वतीनं साहेबांच्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत होत आहे.
जयश्री शंकरराव मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते आदरणीय जयंतराव पाटील यांचा.